Be a regular visitor here. डंपरची चावी घेतली, माझा एक मित्र बसला, त्यांनी गाडी हातात घेतली, डायरेक्ट गेलो म्युन्सिपाल्टीच्या हेडक्वार्टर्समध्ये आणि तिथं डंपर खाली.
हिरवळ ही राहिली नाही. Second point is, I just want to ask everyone who are facing respiratory illness to picture की आम्हाला त्रास होतो. Thank you very much की आपल्याला हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर गेल्या एका वर्ष
Which is available on MMRDA website. It is 80,000 vehicle. 80,000 vehicle is well settled residential area से गुजरेगी, जिसमें प्राइवेट डीलर भी है, ट्रक्स भी है, स्कूल जाने वाले बच्चे हैं, यानी कि 10% is 3,000, 3,000% senior citizen, super senior citizen, कम से कम 6,000 कॉम्प्लेक्स। एक ही क्वेश्चन है कि ये डेवलपमेंट किस बेस पे है?
तुमची जर का परमिशन असेल. सो मी पंकज ताम्हाणे साहेबांना करतो की तुम्ही सगळ्यांनी ऐकून घे.
ते टनेल मिनी बीच पर्यंत गेलं नाही तर आपल्याला तिथून येण्या जाण्याचं फार कठीण होणार आहे. आणि तेच मी आम्हाला पॉझिटिव्हली उत्तर मिळावं अशी आमची इच्छा आहे.
त्यांचं स्वागत करतो.
ये नंबर आप लोग सब लोग ध्यान में रखिएगा, 18,830 करोड़, और यही नंबर था 4 कॉस्ट फरवरी 4 से लेके आज।
वेगळा होता. हा विकासाचा मुद्दा नाही, विकासाला कोणीही विरोध करत नाही, इथलेही नागरिक करणार नाही. पण हा विकास करत असताना इथे उद्ध्वस्त झालेली हिरवळ, इथली कापण्यात आलेली झाडं, या सगळ्यामुळे वाढलेलं प्रदूषण, याच्यामुळे लंग्स, एकंदर छातीचे वाढलेले आजार, श्वासोश्वासाला होणारा त्रास, हे सगळे डॉक्टरचे सर्टिफिकेटच होते. आणि जो MMRDAचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये 80,000 गाड्या इथनं येणार जाणार आहे. म्हणजे ज्या लोकांनी हे घर इथली हिरवळ बघून घेतलं होतं त्या लोकांचा मानसिक, त्यांना हा मानसिक धक्का बसला. आणि खरोखर सांगतो की एकेकाळी मुल्लाबाग आणि तिथला परिसर हा म्हणजे निसर्गाने नटलेला सजलेला परिसर होता. इथलं निसर्ग सौंदर्य हे पाहण्यासाठी अनेक जण यायचे. इथल्या पक्ष्यांमधली विविधता, इथल्या प्राण्यांमधली विविधता, इथे बिबट्या आपल्या घर असल्यासारखा फिरायचा, हे सगळं नाहीसं झालं. आणि असंच जर चालू राहिलं तर फक्त धुळीचं साम्राज्य असेल. या लोकांचं काय फार मोठं मागणं नाही. आता प्रोजेक्टचं कॉस्ट आहे 18,700 का 800 रुपये, 1000 रुपये, 18,000 नाही. आजकाल ह्याच्यात हजारात वगैरे बोलत नाहीत Maharashtra त, कोटीच्या कोटी उड्डाणं चालू आहे, त्यामुळे 18,000 कोटीचा प्रोजेक्ट आहे. ह्यांचं मागणं आहे फक्त की जिथे हा बोगदा संपतो त्या बोगद्यापासनं घोडबंदरच्या रोडपर्यंत तो अंडरग्राऊंड घ्या. यांचा बोगद्याला विरोध नाही. उद्या यांच्यावर बोट ठेवू नका की हे विकासाला विरोध करतायत, नाही. पण माझ्या घरासमोरनं किती गाड्या केल्या पाहिजेत? मी जर गाड्या घर आतमध्ये घेतले तर कशासाठी घेतले की हायवेवर नको, हायवेवर होणारा प्रदूषणाचा त्रास, हॉर्नचा आवाज, गाड्यांचा आवाज, ह्याच्याने झोप मोड होते आणि होते. त्याच्यापासून लांब पळण्यासाठी मी इतका लांब आलो. आणि जर हेच होणार नसेल तर मग काय अर्थ आहे? आणि म्हणून हे म्हणजे उच्चभ्रू समाजातली लोक जेव्हा रस्त्यावर उतरतायत तेव्हा त्याच्यातलं गांभीर्य समजून घेतलंच पाहिजे. ओके.